तर नमस्कार मित्रांनो, आज उशीर झाला व्हिडिओला. आता एक एक करूच तर उशीर लागतो या. तुम्हाला तर आता माहीतच आहे, रोज रोज मला उशीर लागायला लागलाय. पण हे बघा, घेऊन बसली बाळाला. तर आत्या भैयाचं सुख एकीकडं असतं बरं का. आज बाळाला घेऊन बसायला आत्याला पण विश्रांती. रुपा लागली कळी पाडायला. तर बघा ह्या कशी मस्त पैकी अशी बुंदीची कळी. आता उद्या ननंदबाई जायच्या म्हणून करायला लागली या. होय रुपा, खरंच बरं का, मला म्हणली का अगोदर केलं बरं का तिनं, पण शेवचं केलं. शेवचं केल्यामुळं संपलं पण खाल्लं. मग म्हणल्या ती काय म्हणली न तुम्हाला जाताना आपण बुंदीचं लाडू करूया म्हणते. मग केलंय बघा, तर मस्त पैकी असं केलं या. आई पण भांडी घासायला लागली आहे तिकडं बाहेर. ई म्हणती कावाच्या धरणा घे म्हणती पोराला. तर बाहेरच तिचं काय चालू आहे काय माहित. आणि कसं आहे माहित आहे का, आज त्यांना आज झालं बघा त्यात तिथंच परत अजून डबल तिथं झाली. आईला ना पहिल्यापासून मी ती आवाजाव करत आली या. मस्त परक वाटत नाही. मी परक्याची भावना ठेवली नव्हती, पण कसं आहे माहिती आहे का, ती पहिलं बोलत गेलेली मम्मीच्या जागेवर त्यांना कसं म्हणजे बोलायचं, लगे लगे माणसाचं मन पण घट होत नाही व. पण आज तुम्ही जेवढा सपोर्ट केलाय, जेवढं तुम्ही मला सांगितलंय, आई म्हण आव जावं करू नको, आरुतुरु करण्यातच आईचं प्रेम असतं, म्हणून म्हणलं जाऊ द्या कुठं तरी. मी आपण मनाचा निश्चय केलाय ठाम असा. मग आईच म्हणती बरं का, भांडी घासाय गेली मी म्हणलं ई पटदिस ना पोराला घे. आजी आई म्हणल्या पोराला घे म्हणलं पटदिस ना, मग मी काय तर करू लागती. रुपाचं पण चालू आहे, एकटं माणूस कसं करायचं कळी ती. रुपाचं आणि माझं नातं पण एक लय भारी बरं का, कधीच मला दुखवत नाही. किती पण मी जरा पण जरा उदास असली ना, येऊन म्हणणार काय झालंय होत आहे. ताई म्हणती बरं का मला, ती माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून मी तिला रुपा म्हणती, नाही तर तुम्ही माणसाला वहिनी हाय आणि कशी भाऊ बारका आहे वा. आणि भाऊ बारका असल्यामुळं आता ही बारकी झाली की माझ्यापेक्षा, म्हणून तिला मी आपलं आरुतुरच करते. तिचं काय नसतं बरं का, ती पण समजून घेते. ती पण म्हणती जाऊ दे ताई, तुम तुम्ही मोठा आहे मी बारके म्हणल्यावर तुम्ही तसंच बोलणार माझ्या संग. तर बघा गोल्या माझा कसा खेळतो या, लय भारी वाटतं व. ह्याला सोडून जा वाटत नाही, मन पण होईना, पण उद्या जायचं आहे. दाजींचं फोनवर फोन यायला लागले तर गेली भाऊबीज झाल्यावर सकाळी उठून येते म्हणली, तर अजून येते या. चार पाच दिवस झालं, जास्तच झालं की व. मग जावं लागतंय की, काय करायचं, दिवसेंदिवस वाढत चाललं. आता उद्या फिक्स मध्ये जायचं आहे. आता काय सांगायचं तुम्हाला, आधी ह्यानी फोन केला आणि आता केला, आता मगाशीच ताईचा फोन आलता, कुठं आहे मॅडम म्हणल्या. मग काय खरं नाही म्हणलं, आज काय खरं नाही आज माझं. मला म्हणल्या कवा येते कधी नाही, आपल्याला ते देवदेव करायचं आहे. येते म्हणलं पाठ दिसणं. आता उद्या तर जायचंच आहे ना, अजून घरी नाही मित्रांनो, कामावर गेलाय. कसं आहे ती असला की मला सोडायला इष्टीनं प्रवास करायचा ती नाही जमत, पोरगी हाय संग.
मर बोट जात नाही ना ते का कॅमेऱ्याच्या, तर पोरगी संग असल्यामुळं शिवी करत नाही, जात नाही मी इष्टीनं, नको वाटतं. अण्णा गेले तर पुरीसनी घेऊन, म्हणून तर घरात एवढी शांतता आहे, नाहीतर कशाचं काय लई येड्याने करते त्या पोरी, काय करू देते त्या का काय, सांडायचं लावडायचं त्यांचं चालूच असतं. तर किती मस्त कळी पाडली बघा रूपानं. आणि ही कशी आहे माहिती आहे का मित्रांनो, आता ही जी कळी तुम्हाला दिसती आहे, तुम्ही म्हणचाल मोठी आहे किंवा म्हणजे कलर ती आलाय, तर ही कसं आहे माहिती आहे का, हे जी नुसती बुंदीच ठेवायची आपल्याला, बुंदी ठेवायची आणि म्हणजे कळी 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 ठेवायची आपल्याला नुसती पाकात ठेवून खायला खास. आणि असं लाडू बांधलं की लाडूला आतमध्ये जास्त वेळ टिकून राहत नाही, तर म्हणून आपलं बुंदी. आणि मैऱ्याला पण लय आवडते, म्हणून म्हणलं रुपा म्हणली ताई मोठीच करूया आणि छोटी करायचं म्हणजे मोतीचूरनं डोसलं का लाडू, तिच्यासाठी तिनं ती पिशवी घेतली बघा कॅरी बॅग, त्याला थोडं बारीकसं होल पाडलंय तिनं, त्यात ती पीठ घालायचं आणि ती तिची ती व्यवस्थित करते, मी तुम्हाला दाखवीनच. तर एवढं भारी बघा लेकरू तर माझं एवढं शांत आहे, त्यामुळं सगळं काम करू देतं या, किरकिर नसती काय नसती, बारकाय तवर ना हाय, पण परत हाय घेऊ अवघड, परत काय सुचत देत नाही ती, रांगायचं पळायचं चालायचं पाऊल पाऊल टाकायचं. आता पण शांत आहे बरं का, म्हणून कुठं तर आराम आहे. सगळं काम उरकलं रूपानं, सगळं केलं बरं का. स्वयं आज रविवार आहे, माझा उपास आहे, तर फराळीचं केलं, एवढं भारी वाटलं बरं का. सगळं आधी घरचं आवरलं, म्हणजे स्वयंपाक असेल काय असेल ते सगळं उरकून आता लागली तिनं बनवायला. तरी अजून म्हणजे खास दिवाळी झाली, सगळं खाल्लंय सगळं केलंय, पण मी उद्या खास जायसाठी तिनं करायला लागली बघा एक एक. म्हणली ताय तुम्ही पण थोडी दिवाळी घेऊन जावा, माहेरला आलाय म्हणल्यावर माहेरचं लिकीला काय त्रास असावा म्हणून एवढं भारी विचार करते ना. तिची मम्मी तिला येताना बांधून ती देते बरं का, त्यामुळं तिला पण त्यातलं माहित आहे जरा. तिचं चालू तिची मग नाही. मला म्हणली पोरगं रडायच्या आधी किंवा खेळाय म्हणजे खेळतंय व तोपर्यंत काम पटापटा उरकून घेते. पिल्लू पण बघा कसा खेळतोय असा, अगं गल्या आव लय भारी खेळतय, ऊ ऊ करत ऊ तर कसं खेळतय बघा. आईला काय येणं होत नाही आजच्या दिवस, भांडी घासती आई म्हणलं पाठ दिसणं लेकराला घ्यायचंय तर बाहेर बाहेरच. आता जाऊ आजीकड, हं आजी घेईल मी करू लागती मम्मीला. तर असं आहे बघा, लेकराला पण घ्यायला लागतंय की. हं थांबा. तर जरी रूपानं कळी ही केली म्हणजे कढईत सोडली तर आपण तळून घेतो की, आणि पट दिसणं पाक पण करायचा आहे, लय काम आहे अजून.
काय चाललंय तुमचं? आ?
झालं चालू आजीचं खेळवायला.
औ गोल्या गोल्या.
हं लय भारी
गोल्या आहे म्हणू आम्ही. नाही काय करावं? झोप झाली का? झोप झाली? लाडू खायचा का?
उगाच म्हणत नाही ती एक आजी असावं.
लाडू लाडू खायचं?
कसं खेळवाय चालू आहे बघितलं का? आणि आजीच म्हणा शिकवायचं आता, ताईला पण शिकवायचं, बबडीला पण शिकवायचं, आणि ही तर म्हणतोय आज.
लाडू काय म्हणायची म्हणा, आमची अपेक्षा होती तेवढी आम्ही सांगितली तुम्हाला.
हा बघा कसं चालू आहे.
हा, तुम्हाला काय म्हणायचंय म्हणा, नावाने हाक मारलं तरी चालतं है ना?
नाही पण नाही तिनं म्हणलेलं पण खरं आहे बरं का मित्रांनो. कसं आहे, आपल्याला एखाद्याला वाटतं आपल्याला ह्या नावानं हाक माराव, ही म्हणाव ती म्हणाव, मग तिने आपलं सांगून टाकलं की मला आई म्हणत नाही, काकू म्हणती, त्यामुळं सगळी मला तशी म्हणते ती.
तू काय म्हणतोय? तू काय म्हणतोय?
आता नाही म्हणत म्हणलं. पुरी पण काकू म्हणत होते, आता नाही. ताईला पण म्या दोन चार वेळा म्हणलं ताई आजी म्हणायचं, तर आता आजीच म्हणती बघा. मग हे असं असतं बघा, कुठं तर आपण पण समजून घेतलं पाहिजे. त्यांनी सांगितलं, त्यांना पण वाईट वाटलं म्हणून म्हणलं आपलं तसं आता आपण पण तसं करणं काय चुकीचं आहे बघा. ते मग आपण नीट राहिलेलं बरं.
आजी न काकूत फरक असतो, परकी वाटते ते, आहे नाही? हा
परकन आहे
नाही की, पण तुम्ही तसे म्हणता का मला म्हण. आजी म्हणायचं, आजी काय म्हणायचं तुला?
आजी तरी बरं बरं का, आजच्या मॉडर्न युगात आजी म्हणलेलं कुणाला आवडत नाही, पण काकूच म्हणजे आईचं कसं आहे म्हणता, कसं त्यांना वाटतंय काय माहित.
आजी. आता आई बापाला कसं असतं, एक पोरगं झालं म्हणा पोरगच पाहिजे होतं मला. बापाला कशा वाटतं मला पप्पा म्हणणारी पाहिजे होती एखादं, आशा असते का नाही?
होय होय अशी असते.
मग पप्पा म्हणलं की त्याला किती आव खुश होत आहे, तसं मला बी आजी म्हणजे खुश होतोय. हा बघा आमचं गोल्या बी होय म्हणतोय.
<laughs>